प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। प्रथम यज्ञ भूखंड धरा पे आर्य का आगाज है। है पावन संगम की धरती ये प्रयागराज है, ये प्रयागराज है।
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे। ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे। नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे। कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे। नैना भीगे भीगे जाए।
त्या बॅगवर बस बस बॅगवर बस बस बस. हा, ये वरती. हा हा, थांबा थांबा थांबा.
नमस्कार, मी
ताई, ह्या यात्रेला तुम्ही चाललाय बसच्या माध्यमातून, अ, बसनी सेवा दिलेली आहे, काय वाटतं आणि या यात्रेमध्ये कुठं कुठं जाणार आहात, कसा का, काय काय हे असणार आहे ह्या यात्रेमध्ये? पहिलं आहे तसं.
नमस्कार मी आरती रवींद्र आडसुरे. मी आता आम्ही अयोध्येला जाणार आहोत, पण याच्या अगोदर पण आम्ही यांच्याबरोबर दोन ट्रिपा केल्या. पण आमची कुंभमेळ्याची इतकी इच्छा होती की आम्ही जावं. आम्ही त्यांना आमची इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी आमच्या इच्छेचा मान ठेवून एकदम अत्यंत वाजवी दरामध्ये, प्रत्येकजण काय श्रीमंतच नसतं, एकदम वाज वाजवी दरामध्ये त्यांनी आम्हाला सेवा दिली आणि आता आम्ही त्यांच्याबरोबर चाललेलो आहे. ते इतकं आम्हाला व्यवस्थित सगळं मार्गदर्शन करतात, जिथं पाहिजे तिथं बस थांबवतात, कुणा कुणाला त्रास झाला तर ते सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेतात.
ओके.
आणि कुंभमेळ्यात एक म्हणजे कुंभमेळ्यात स्नान करण्याचं आम्हाला भाग्य त्यांच्यामुळे लाभलंय बस.
स्नान कर
मी आरती रवींद्र आडसुरे त्यांची आणि एस टी महामंडळाचे खूप खूप आभार मानते. जय श्रीराम.
आधीच सांगितलं.
काकडे.
परत एकदा सांगा.
माझं नाव निर्मला संजय काकडे. मी पहिल्यांदाच चालले कुंभमेळा म्हणजे ह्या ट्रिपमध्ये ह्या, पण ही ट्रिप तीन वेळा गेलेली आहे. म्हणजे सरांचा आबक सर म्हणून यांनी ट्रिप काढलेली आहे, पण मी पहिल्यांदा चालल्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि बसमध्ये म्हणजे पहिल्यांदाच मी बसले, पण इतकं प्रसन्न वाटलं. पूर्ण बस स्वच्छ आहे, त्यांनी डेकोरेशन पण बस खूप केलेली आहे आणि बोलताना पण ते इतकं व्यवस्थित सगळ्या महिलांसंग बोलतात, त्याच्यावरूनच समजतं त्यांचा स्वभाव कसा आहे. आणि हा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला कुंभमेळावा आहे, याच्यामध्ये मला येण्याचं स- भाग्य मिळालं.
हो.
सगळ्या सखींना माझ्या ह्या भाग्य मिळालं याच्यामध्ये. आणि हा फक्त प्रयागराज नसून अयोध्या दर्शन, काशी विश्वनाथ, चित्रकूट या याच्यामध्ये सगळे देवदर्शन आहे.
अजून कोणी बोलत्या दर्शनासोबतच कुंभच्या महास्नानाचा योग या अ, यात्रेच्या निमित्तानं यावेळेस घडतोय या बसच्या माध्यमातून. तुम्ही याआधी गेल्याचं सांगताय, नेमका कसा अनुभव असणार आहे वेगळा यावेळेस?
या आम्ही गेल्या सात महिन्यापूर्वी या पहिल्या ट्रिपला गेलो होतो, त्यावेळेस आम्ही अयोध्या वगैरे दर्शन घेतलं होतं. नंतर दुसऱ्या वेळेस गेलो होतो आणि हा जो अनुभव आहे एस टी डेपोचा आम्हाला इतका छान मिळाला, सुंदर मिळाला की आम्ही जसे आमच्या घरच्या लोकांबरोबर जातोय असा अनुभव मिळाल्यामुळं आम्ही तिसऱ्या वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करून म्हटलो की आम्हाला कुंभमेळ्याचा जो दर्शन आहे हे घडावं, तर त्यांनी ताबडतोब नियोजन केलं आणि आम्ही या कुंभमेळ्याच्या दर्शनासाठी जातोय. आणि जाताना आम्ही इतकं निश्चिंत जातोय की आम्हाला दोन वेळेचा जो अनुभव आहे त्यांचा अतिशय उत्तम आलेला आहे. हे जे आहे आपले हेंद्रे साहेब, त्यानंतर हे आपले ड्रायव्हर साहेब सर्व हे खूप सहकार्य करतात, योग्य ठिकाणी व्यवस्थित सोच सोय करतात. या सगळ्या गोष्टी त्यांनी एकदम उत्तम प्रकारे केलेल्या आहे. त्यामुळे आम्ही आमचे सर्व नातेवाईक, बंधू, सर्व मित्रमंडळ यांना सगळ्यांना घेऊन जातो आहे.
नाव सांगा.
माझं नाव सुभाष गंगाधर आबक, मी माझी मिसेस पण आहे माझ्याबरोबर.
सरजू जल थल जल थल रोई, जिस दिन राघव हुए पराए। ओ बिरहा के सौ पर्वत पिघले, हे रघुराई तब तुम आए। ये वही क्षण है निरंजन, जिसको दशरथ देख न पाए। सात जन्मों के दुख कट जाएंगे, आज सरजू के तट मुस्काएंगे। मोर नाचेंगे पपी है आज गाएंगे, आज दसों ये दिशाएं जैसे शगुन मनाए राम आएंगे। नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए राम आएंगे। कभी ढोल बजाए कभी द्वार सजाए आएंगे। कुछ समझ न पाए कहाँ दीप जलाए राम आएंगे। जाके आसमानों से तारे मांग लाएंगे, कौशल्या के लल्ला जी तुम्ही पे सब लुटाएंगे। चौदह साल जो रोके वो आंसू अब बहाएंगे, अवध में राम आएंगे, हमारे राम आएंगे। नील गगन से सांवले कोटि सूर्य सा तेज, नारायण तज आए हैं शेषनाग की सेज। राघव राघव करते थे।
आहे की ज्या कार्यासाठी आपण जातोय, ज्या देवदर्शनासाठी, ते म्हणजे फक्त गेल्या एकशे चव्वेचाळीस वर्षातून आपल्याला मिळणार आहे. जे प्रयागराजचं महाकुंभा महाकुंभमेळा जो लागलेला आहे तो आपल्या आयुष्यात फक्त एकदाच आहे आणि आपण त्याकरता मार्गस्थ झालेलो आहोत. तर आपले जो मार्ग असेल, मुक्कामाची सोय असेल किंवा आपल्याला हे मॅनेजमेंट कसं असेल याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देतोय. आपली नगरमधून बस निघलेली आहे. आता आपण संभाजीनगरला जाणार. संभाजीनगरचं जेवण वगैरे आपलं झाल्यानंतर आपण समृद्धी हायवेला लागणार. संध्याकाळी अमरावतीला जाणार. त्या ठिकाणी आपल्या चहा नाश्ता काय असेल तो आपण करायचा संध्याकाळचा. आणि ते झाल्यानंतर आपण नागपूरला जाणार. नागपूर बायपासनी डायरेक्ट इलाहाबाद, रिवा, रिवा झाल्यानंतर डायरेक्ट आपण जातोय प्रयागराज मार्गे अयोध्या. सांगताना आनंद वाटतो की फक्त कुंभमेळा जो लागलेला आहे ते दर्शनासोबतच आपण अयोध्या दर्शन, काशी विश्वेश्वर वाराणसी दर्शन आणि त्याचबरोबर आपलं ज्यावेळेस कुंभमेळ्याचं स्नान झाल्यानंतर आपण चित्रकूट दर्शन सुद्धा या बसच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण जात आहोत अयोध्या. अयोध्या झाल्यानंतर काशी विश्वेश्वर, त्या ठिकाणी बोटिंगने आपल्याला चौऱ्याऐंशी घाटने चौऱ्याऐंशी घाट जे आहेत गंगा नदीच्या तीरावर बोटिंगचा प्रवास असेल तुमचा, काशी विश्वे काशी विश्वेश्वराचं दर्शन होईल. त्यानंतर आपण पुन्हा प्रयागराजला येणार आहोत. प्रयागराजचं सर्व मॅनेजमेंट आम्ही केलेले आहे. सर्वांनी गर्दी खूप आहेत, गर्दी करोडोनी जरी असली तरी आपल्या मॅनेजमेंटनुसार जर आपण चाललो तर कोणाचे हाल होणार नाही, कुणी चुकणार नाही, कोणाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ आम्ही देणार नाही, याची पूर्ण आम्ही तयारी केलेली आहे. एक सर्वात महत्त्वाचं, मी तुमच्यासाठी काहींसाठी आहे, म्हणजे जुना आहे, काहींसाठी नवीन आहे, तर सर्वांनी आमच्या तिघांचे जे आपल्या बसच्या सोबत आहेत ते म्हणजे गीताराम जगताप ड्रायव्हर आहेत आणि त्याचबरोबर अशोक टकले आहेत. तिघांचे नंबर सर्वांकडे असणं महत्त्वाचे आहे. म्हणजे नजर चुकीने कुठं हुकाचूक झाली तर सर्वात नम सुरुवातीला फोन आम्हाला येतील तुमचे. आणि कुणाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल प्रवासामध्ये तर आम्हाला संपर्क साधायचा. आलं लक्षात? अशा प्रकारचा आपला प्रवास होणार आहे. तरी सर्वांना मी अहिल्यानगर तारकपूर आगाराच्या वतीने सर्वांचे एकदा हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो.